नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, नेहमी तुम्हाला माहितीच आहे की मी साई तन्मय या गाडीने ट्रॅव्हल्सने नेहमी जात असते, लक्झरी बसने. का माहिती आहे का, ट्रेनने पण आपण जर गेलो तर परत मग रत्नागिरी आणि रत्नागिरीला परत ती चेंज करायला लागते, परत एक बस पुन्हा दुसरी बस, आणि रिक्षाने गेलो तरी 800 रुपये जातात. तर ही बस नॉन AC आहे, जरी नॉन AC जरी असली तरी फक्त आपल्याला बसेपर्यंत थोडंसं त्रास होतो आणि नंतर मग गरमा अजिबात होत नाही. आणि आता तर काय थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे मी पूर्ण चक्क माझी तयारी केलेली आहे. स्वेटर, चादर, सॉक्स सगळे काही तयारी केलेली आहे. आणि पण काय होतं माहिती का, इथला जो रूट आहे ना अतिशय ट्रॅफिक असतं इथे. आणि ॲक्च्युली मला कोर्टामध्ये पण जायचं होतं, म्हणून मी माहिती आहे का काय आयडिया केली, सरळ सकाळी सामान जे आहे माझं मी इथेच ठेवून दिलं. जाताना शिवडी कोर्टला जात होते ना मी, इथे सामान ठेवलं आणि मग आले मी तिकडून 6:30ला निघाले, कारण तिथे पण माझी महत्त्वाची मीटिंग होती. पण झालं, सक्सेस झालं, मला काही प्रॉब्लेम नाही झाला, माझी मीटिंग पण झाली आणि इथलं पण काम झालं. आली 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 आली, काय घेऊन आली? आता हे मी कुठे ठेवू?
जवळ ठेव.
जवळ ठेवू?
देवा.
हां, हे जवळच ठेवते. काय खाऊ असेल तर एखादी पुडी सोलून आपलं फोडून खाते. घट्ट नको बांधू मला सोडायला, म्हणजे काय असेल ना तर काढून खाईन ना मी.
घट्ट नाही, पण ते बाहेर नको पडायला ना. कसं गाठ मार.
हां.
आहे का?
दमली.
मा
दमले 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 दमले.
ते हे ना जवळ जवळच्या अंतराला आहे.
अरे बापरे.
काय म्हणते, टॅक्सी येत नाही म्हणजे एवढे तू चालत आले सामान घेऊन?
मग काय करू?
अरे बापरे.
या टायमाला लावतात मी यांच्यासाठी कुठून आले बदलापूरवरून.
<laughs>
तुम्ही इथून करायला, मी बदलापूरवरून आले.
साई ट्रॅव्हल्स चमकतंय, साई तन्मय,
अरे बापरे.
समजलं.
गाड्या लागलेत, महाकाली तन्मय. नंबर लक्षात ठेवते मी, EM 5495. नेहमीच आहे, तोंडपाठ आहे, तोंडपाठ आहे, तोंडपाठ आहे. आणि आता माझी बहीण पण आलेली आहे. आणि हे पहा, यांना मी ओळखलंच नाही. आपण मागे व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये यांनी कशेळी गाव आणि उक्तीची मस्त माहिती दिली होती आणि केकचं दुकान, तर ओळखलं नाही.
आणि केक.
आणि इथे कसं होतं माहितीये का, इथे हा असा एरिया आहे की इथे साई पूजा ही पण लक्झरी बस सुटत असते आणि साई तन्मयच्या 2 लक्झरी बसेस आहेत. तर इथे आपले कोणी नाही कोणी नातेवाईक, गाववाले शिववाले येतात. लास्ट टाइम पण असंच झालं होतं. <laughs> चला गाडी आता सुटते, मी जाते.
हे रंजना, रंजना चल बाय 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 बाय. चला त्या गेल्या. लास्ट टाइम असंच झालं आणि मला माझी म्हणजे एक महत्वाची जी वस्तू आहे ती गावाला पोहोचवायची होती. तर विचार करत होते काय करायचं आणि त्या दिवशी मी साई तन्मय ट्रॅव्हल्सला पण सांगितलं की बाबा माझं असं असं ट्रॅव्हल्स हे पोहोचवायचं आहे, तर बघ काय. तर त्या दिवशी ॲक्च्युली ती गाडी सुटणार नव्हती असं काहीतरी होतं आणि म्हणजे काही चेंज होणार होती मध्येच, काहीतरी असा प्रॉब्लेम होता. आणि इतक्यात मला आमच्याच गावामध्ये राहणारी व्यक्ती भेटली आणि मग मी ती वस्तू त्या व्यक्तीकडे पोहोचवली. तर असं होतं, तुम्हाला जर काही भेटवस्तू वगैरे कोणाला द्यायची असेल ना तर इकडे या, तुम्हाला इकडे तुमचं गावामध्ये राहणारं कोणी ना कोणी ओळखीचं भेटतं. आता तर गरमा होतोय, अतिशय गरमा होतोय, पण जशी मुंबई जाणार तसं मग थंडी सुरुवात होणार. आणि कसं असतं, गाडीच्या ज्या काचा आहेत खिडकीच्या, त्या आपण काचा जरी आपण लावल्या तरी त्याच्यामधून कसा गॅप असतो आणि पूर्ण थंडी येते आतमध्ये, म्हणून मी पूर्ण प्रोटेक्शन माझं केलेलं आहे.
ती पोरगी वॉशरूमला गेली ना गाडी आणि.
पनवेलला थांबणार आहे. गाडी अर्धा तास थांबलेली आहे जेवायला. तुम्ही पाहू शकता सगळ्या बसेस थांबलेल्या आहेत आणि हे नेहमीचं ठिकाण आहे आणि इथे नेहमी गाडी थांबते. आता पाहूया काय जेवायचं. अजून तरी थंडी नाही लागत आहे कडकडून, त्यामुळे मी टोपी पण नाही घातली आहे आणि स्वेटर पण नाही घातलंय. पनवेलला आलो आता आपण, पनवेलला पाहूया काय खायचं आता. हॉटेल कधी एकदा गाडी थांबते असं झालेलं, पण आता वेळ आपल्याकडे कमी आहे, अर्धा तासच आहे. पाहूया आता काय मागवायचंय. आता काय बोलणार, एवढं मोठं हॉटेल आहे. मी एक थाळी मागवली, पण एक थाळीमध्ये बघा ना तंदुरी रोटी. आता तंदुरी रोटी मी खात नाही, चपाती नाहीये, बाकी आहे नॉनव्हेजचे आयटम्स, पण वेळ कमी आहे ना. ते तसंच असतं प्रवासामध्ये, हॉटेल्समध्ये एवढं चांगलं नाही मिळत खायला, पण जाऊ दे, भूक लागली आहे याच्यावरच आपण आनंद मानून घेऊया, दुसरं काय.
भूक एवढी लागली आहे ना की तुम्हाला <laughs> बोलण्याच्या आधीच मी जेवायला घेतलं. पण काय सांगू, एक थाळी आहे, दोन दोन एक्स आहेत, पण पूर्ण गोड गोड आहे, गोड गोड, अजिबात टेस्ट नाहीये, अजिबात चांगलं लागत नाही. हे ट्रॅव्हलिंग मध्ये जेवण असंच असतं. पण आता काय करणार, तंदुरी रोटी नको, त्याच्यामध्ये राईस दिला आणि खूप सारा राईस. आणि 1 2 3 3 3 आता वाट्यांमध्ये बघा ना, 3-3 वाट्या भरपूर, एकदम क्वांटिटी आहे खूप. पण आता काय चव असणार आहे त्याला, अजिबात चव नाही, गोड गोड आहे. खाऊन घेते, भूक तर लागली आहे. जेवणाला तर अजिबात टेस्ट नाहीये. कुल्फी खाऊन बघूया आता, ही तरी कशी आहे काय माहित नाही. 40 रुपीज. ठीक आहे, ही पण चालू कंपनीची. पाहिलं नाही मी, नाव पाहायला पाहिजे होते. का अमूल थोडीच मिळणार, कुठली तरी वेगळीच कंपनी आहे. <laughs> जाऊ दे, खायचं काम करायचं. चला, अर्धा तास होऊन जाईल. आता कुल्फी खाते मी. अजून तरी थंडी लागत नाहीये, थंडीची वाट बघते मी अक्षरशः. म्हणजे थंडावा आहे पण असं कडकडून थंडी वगैरे नाही लागत आहे. थंडी लागली मला वाटते आत्ता हे पनवेल आहे ना, आणि पेन वगैरे पुढे आलं ना की कदाचित थंडी लागेल, मग राहता येणार नाही मग. पण तुम्हाला सांगू का, ही बस आहे ना खरंच सोयीस्कर आहे, कारण मी स्लीपर कोचने पण जाऊ शकते, पण स्लीपर कोच आहे ना फक्त रत्नागिरीपर्यंत आहे आणि मला पुढे माझ्या गावखडी गावी जायचं आहे, त्यामुळे मग ही भले सिटिंग आहे पण ही खूप कम्फर्टेबल आहे. तर त्यासाठी मी हीच बस चूज करते. आणि कसं या बसमध्ये तुम्हाला हवं तेवढं सामान घेता येतं, काहीच टेन्शन नाही. म्हणजे घरी कोणाला तरी बोलवायचं सामान घ्यायला आणि घेऊन जायचं. म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप सामान घेऊन जायचं असेल ना तेव्हा याच गाडीने जाणं तुम्हाला सोयीस्कर पडतं. <laughs> बघूया, अर्धा तास झालेला आहे, बसूया आपण बसमध्ये. आता थंडीपासून लढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. मस्त कॅप, स्वेटर आणि चादर तर आहेच, कारण पुढे आता खूप थंडी वाजणार आहे. तर आता जाऊया बाहेर.
चार्जिंग पण चालूच आहे.
काय सामान सांभाळ.
हां, ती ती वरची आहे ना ती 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 हां. आणि एक मोठी बॅग आहे, ती कुठे गेली? हां,
हाय काय बॅग बघ.
thank you. नाही नाही, तेवढंच तेवढंच. Thank you. झालं झालं. Bye bye bye. बाबू गेली गाडी. तू उठलाच लवकर शुभम बाबू.
नाही, तुम्ही तसा गेला असता तर काही फरक पडला नसता. जरा थंडी लागली असती.
मग उठला कसा तू आज लवकर? हा, तुला स्कूलला सुट्टी आहे?
असं. शे.
मग
आहे शा.
मग तू उठला कसा लवकर?
एवढे. बस.
अवघड. काय लकी बाबू, ए लकी बाबू, ए लकी बाबू, ए लकी बाबू.
मी हिला कोणाला काय
हे काय सकाळच काम? बाबूचा, शुभम बाबूचा डबा टिफिन बनवते.
नाही.
अरे पण थोडा वेळ ना, एवढं काय सोड सोड काय सोड,
हे सोड ना गाठ याची.
हे सोड रे, तो बघतोय काय ते.
उभा राहा.
अरे हे नाही, हे गाठ सोडा. उभा राहा, उभा राहा सर.
त्याच्यात काय नाही.
मग काय खाली बॉक्स कशाला आणला उगाच? लकी दाखव.
अरे ती गाठ सुटते की नाही? लकी, ए लकी.
बांधली कोणी? बांधली कोणी सांग.
मीच बांधली.
कशाला एवढी घट्ट बांधतात कोण?
मग ते सुटलं मग?
ती लेसवाली बांधायची ते छोटी लेस खेचलं की सुटली.
हो का? बरी तुझ्याकडे आयडिया आहे, मला नव्हतं माहिती आहे.
माहिती होत, माहितीच नसणार तुला.
ती पण त्याला सुटत नाही अजून. ती काय सोडली पप्पांनी? काय नाही त्याच्यात.
मोगा सोडायला लावला मला.
त्याला पाहिजे सोडून.
हे काय हाय काय?
अरे खाऊ आहे त्याच्यात.
कर ह्याच्यात कर शिकर. असं नाही म्हणायचं. हे बघ, हे पाय इथे ठेवायचे. काय तो नंबर. ए, ए, काय?
काय झालं?
मी जरा हुशार माणूस आहे म्हणून मी इकडनं काढतो. व्हिडिओ बघितलास काय पाठवलेला?
नाही पाहिलं. सी मॅलकेस, चॉकलेट मॅलकेस,
ओके, हे बघ जरा. ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे.
कशाला फोडा आलेला काय लगेच फोडायला पाहिजे.
रसमलाई. आल्या आल्या सगळ्या बॅगा तो फोडायला लावतोय. काय रे? हा बघ, आणि हा एक आला.
तुला काय पाहिजे? वाटतं
हे काय? हे काय आहे?
हे बघ आता काय आहे ते.
खोल. ते कुठे आहे? हे पण काय?
ते तुझ्या कामाचं आहे. Colour paper.
पट्या
Maggi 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 गेला, धावत गेला. आवडतं मॅगी बनव, मॅगी बनव, मॅगी बनवा.
पहिल्या डब्यात
होय, हा पण केक आहे.
हे फोडायचे मला, हे बघायचं काय आहे.
Festive plum cake
तुझं माझी दाखव का? माझा आईने हरवलं. हे दे मला.
biscuit, tomato ketchup
ये मेरा हो गया.
लोखंडाचा.
बसलाय बघ कसा फोडत बघतोय. माझ्या म्हणतो काय उपयोगाचं आहे ते बघतोय.
खाऊन झाल्यावर आला.
पुरीसाठी आहे ना हे का प्रेस.
हे बघ,
चपाती पण होईल, मोठा आहे ना.
छोटी होईल ना.
हे माझ्यासारखंच नाही तुझ्या आता तू.
अजून पाहिजे.
चपातीच्या आकाराचं आहे ते.
ह्याच्या ठेवायचं आणि असं प्रेस करायचं.
हो, ते ते तो चमचा आहे लावायचा.
ते ते हे करायला लागेल ना.
हा
मी माझा वॉलपेपर दाखव.
बाबू, काय झालं? काय झालं? बांधून ठेवलं तुला, पळतो ना तू मग.
जवळ जाऊ नको, जवळ जाऊ नको, ते बघ.
काय आहे? काय आहे हे दाखवतोय?
आपल्या गोट्यात राहायची ती लोक, तू गेली तिकडे.
छोटी छोटी पिल्ले आहेत.
ते आपल्या गोट्यात राहतात. ते बघ, ते बघ, ते बघ.
ते बघ, ते बघ, ते बघ, छोटी छोटी आहेत. मच्छीवाल्या मावशी आल्या.
मावशी नाही, आजी.
मग मच्छीवाल्या कोण? <laughs> तुझी आजी. <laughs>
मी नाही बोलत.
ते मच्छीवाल्या मावशी आल्या.
काकी आले बोल आता.
मावशी बोलायचं, काकी बोलायचं, तर मच्छीवाल्या काकी बोल. त्या बघ आल्या. मच्छी आणली चांगली चांगली. पहिलं उद्घाटन आपण करूया. शुभम, ए शुभम, आईला विचार मच्छी काय घ्यायची आहे. काय रे, मच्छी काय घ्यायची आहे?
काय नाही, शेरवा बिरवा काय नाही.
शेरवा आहे, शेरवा. मग काय घ्यायचं आहे? तर दांडोसा नको आपल्याला, दांडोसा आहे. कोकरे पण नको. अरे शेरवा दाखव, शेरवा कुठे आहे? कोकरे
100 रुपये.
100 रुपये. शिवले आहेत?
चिंगलो चिंगलो.
चिंगळो, चिंगळा, शेरवा.
हे बघ 1 किलो.
पहिलं उद्घाटन मीच करते. आणखीन चांगली मच्छी कुठली आहे?
टोल आहे, दांडोशी आहे, कर्दी आहे.
दांडवशात पण नको आणि टोळ पण नको.
कर्दी 300.
शेरवा कसा आहे तो? 300 रुपये
1 किलो.
1 किलो. आई 300 रुपये 1 किलो. त्यात ते द्या काय ते आम्हाला.
कवटा मिळेल.
हा पण ते द्या काय ते, तर मला काय आहे हे कळत नाही. म्हणजे आता मी मुंबईला करते भाव, पण तुमच्याकडे काय भाव करायचं तुम्ही द्या काय ते समजून.
काय नाही त्यातले
ए
आई 300 रुपये किलो.
गावकरी बातमी.
मग द्या मला 1 किलो द्या, काय बसतील ते कापून द्या चांगला.
आज तू गोट्यात येतेस का?
शेरवा कापा मस्त ते 1 किलो, चांगले पीसेस करा,
दांडोशी कसं आहे?
मस्त पीसेस करा त्याचे, तळण्यासाठी करा मस्त पीसेस. अंडी आहेत त्याच्यात, पातळ पातळ तळायचं.
मला वाटलं का आज बुधवार आहे.
नाही, आज शुक्रवार, कालचा गुरुवार.
ह्याच्यात पण अंड आहे. करली कशी आहे?
100 रुपये.
100 रुपये काय? ते द्या काय ते करून करून मी बघते. करलीचं सार शेरवा तळायला. अंडी बघायची मला अंडी.
को
माती करी
हो लवकर.
लवकर
नाही
नाही रे.
नाही आहे. मच्छी खाणार ना बाबू तू? का करली?
मोठीच चांगली लागेल.
हे किती रुपये?
हो पण ती कशी तरी दिसते ती.
अरे नाही कशी दिसेल.
मग एकदम पातळ, मग खराब दिसते ती, चांगली नाही आहे.
अरे चांगली आहे चुप. झालं ती आहे.
चांगली आहे का ती मग?
अरे चांगली आहे.
हो नाही चांगली, ताजी ताजी नसली मग.
नाही नसली ना ते मला सांग खाना.
आई हे करली आणि कापली ती बघ ये जरा.
मी तुला कुबटच देतो जाय.
कोबटच देते मग एकदम तळायची मला एकदम, त्याचे काटे निघाले पाहिजे असे कापा.
कापला ना तिने?
काय कुबट दिली होती.
कापला कापला. यांना विचारते ताजी आहे की कोबट आहे.
हा, तर ती तुला कुबट असली तर काय सांगणार आहे काय?
मग तेच
कुबट आहे म्हणून साधीच सांगणार. तुला पाहिजे तर घे.
मला आवडते म्हणून मी सांगितली कापायला.
हा, मग घे घे, मग कशाला बोल.
त्या देणार नाही तसं.
कुबट नसते मग.
आई बाई कुबट आहे.
<laughs> ते देणार नाहीत माहिती आहे, पण तरी पण विचारते.
अरे डोकं
विचारून मासे धंदेवाला माणूस खरा सांगत नाही, आपलाच सांगणार.
हो पण ते आपल्याला ना असं करणार ना असं.
मग.
कुबट असला ना तो ताजा सांगतो तर द्यायचा.
<laughs> आता मस्तपैकी तळायचं आणि सार बनवायचं.
बारीक आहे.
जवळजवळ 1.5 महिन्यानंतर मी गावाला येते आणि तुम्हाला माहितीच आहे की ज्या दिवशी मी येते मुंबईहून गावी तो दिवस माझा म्हणजे
ओ थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हे लिंबू सरबत पाहिजे तुम्हाला?
ते कोणाला नको लिंबू सरबत, तर तो दिवस माझा खूप असा म्हणजे मी कंटाळलेली असते एकदम, खूप त्रास होतो ना ट्रॅव्हलिंगचा. तर आता पाहूया, 5-6 दिवस इथे राहायचं आहे, वेगवेगळे व्हिडिओज बनवायचे, छान छान व्हिडिओज. तर तुम्ही माझे <laughs> व्हिडिओ नक्कीच पहा, कारण बहुतेक फ्रेंड्सना माझे गावातले व्हिडिओज खूप आवडतात. तर मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. आणि हा मच्छी घेतली आहे ना आईने, <laughs> जेवायला या.
ए थांबा थांबा,
करली आई आहे ना, करलीचं बनवणार आहे सार, आणि जी शेरवा मच्छी घेतली आहे त्याचं ते फ्राय करणार आहे, ते जेवायला नक्की या.
ओ थांबा, ओ थांबा जरा, सबर करो, रुको जरा, सबर करो.
तर फ्रेंड्स, हां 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 हां
इकडे ए इकडे कॅमेरामॅन.
हा काय?
हा बघ, आमचा नवीन बोका आहे.
ते ते बघितलेलं आहे, सगळ्यांना ओळखतात ते सर्व.
काय?
बोक्याला.
थांबा, कमेंट मध्ये त्याचं नाव सांगा. ओळखतात बोलते, कमेंट मध्ये नाव सांगा. मी फक्त एक क्ल्यू देतो, लक.
सांगतील सांगतील तर. हा ठीक आहे, मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.